राजेश मेकेवाड.
काही राहीच नाही.
गळ्यामध्ये शोभे पुष्पमाळा,
आवाज वाढवा, आवाज.
आवड तुला भक्ताची, आवड तुला भक्ताची,
कुठून जाऊ दादा? तिथं आहेतच.
जय श्री चक्रधरा स्वामी श्री चक्रधरा. मनी होत आहेत,
मनी होत आहेत,
त्यांचा पुरविला मनोरथ.
आवड तुला भक्ताची, आवड तुला भक्ताची,
आवड तुला भक्ताची, आवड तुला भक्ताची,
बाबळ्या संताची,
बाबड्या संताची.
श्री चक्रधरा स्वामी श्री चक्रधरा,
जय श्री चक्रधरा स्वामी श्री चक्रधरा.
पंडित सांगे तुम्हा,
पंडित सांगे तुम्हा,
पंडित सांगे तुम्हा,
पंडित सांगे तुम्हा,
विनंती करीतो पुन्हा पुन्हा,
विनंती करीतो पुन्हा पुन्हा,
विनंती करीतो पुन्हा पुन्हा,
विनंती करीतो पुन्हा पुन्हा.
आवड तुला भक्ताची, आवड तुला भक्ताची,
आवड तुला भक्ताची, आवड तुला भक्ताची,
भोळ्या भोळ्या संताची. जय श्री चक्रधरा स्वामी श्री चक्रधरा,
श्री चक्रधरा स्वामी श्री चक्रधरा,
जय श्री चक्रधरा स्वामी श्री चक्रधरा,
श्री चक्रधरा स्वामी श्री चक्रधरा.
महाराज की जय, दत्तात्रय महाराज की जय.
आपलं चॅनल काय खांदो?
हम्म दोन तीन आहेत आणि एखादी बकुल नाव आहेत.
काय नाव आहे चॅनल? बरं.
राम यात्रेशी देव निघाले,
हम्म.
हा मग चॅनल
याला हे वेळेचं काही नाही, कवाय लावा.
म्हणजे
तिथं मोबाईलवर पार
ते चॅनल मागवावं लागतं ना, आपण चालू करावं लागतं.
हा.
युट्यूब सगळं काय आहे त्यात.
हो, मग ते त्याच्यावर येईल ना.
युट्यूबमध्ये येऊ शकतो, येऊ शकतो.
तेच म्हणा, वेळेचं नाही ना काही.
डोळ्याने पाणी.
इकडं कोणी म्हण नाही गेले पाठीमागे.
म्हणा किंवा मागं मागं म्हणा.
म्हणा म्हणा.
म्हणा की मागं.
म्हणा, हे याच्यात येते.
येईल तसं म्हणा. हां, चालू आहे कॅमेरा. हां. उभं राहायला अवघड होतं म्हाताऱ्या माणसाला. कसे जातील बाबा आता साईडने घाण नाही. आता बसत पाच मिनिटं जातात नाही.
जरा थांबा बाबा.
जाम झालं, साईडने घाण नाही.
साईडनं नाही जात आहे.
जायचं ते थोडी जागा कमी.
बाबा तुम्ही थांबा पाच मिनिटं.
तुम्हाला
जायचं नाही तुम्हाला, जायचं.
इथं या, बसा इथं जरा.
आमच्या अडचणी नाही, पण जायचं नाही साईडने आणि पूर्ण बाहेरून जावं लागतं. ते आणून ठेवले म्हणलं तिथं ऐकत गेलं. हे झाल्याशिवाय काय?
संघाचं नाव काय?
संग सांगत सेवा मंडळ परभणी.
हा.
संघ
संग सांगत सेवा मंडळ परभणी.
बोला.
संग सांगत सेवा मंडळ परभणी. गुगलवर गेला तुम्ही तर यूट्यूबवर जायचं तर गुगलवर बी येतात.
काय करावे काही सुसेना मला.
प्रेमळा सख्या मला वाचवा, घडू दे.
घडू दे तुझी सेवा मला.
घडू दे घडू दे तुझी सेवा मला.
सगळ्यात गोमटं घेतलं की होय सवलकर.
श्री चक्रधरा दंडवत तुला. घडू दे घडू दे तुझी सेवा मला.
उद्या मला जाऊन
ज्ञानशक्ती चक्राचा आहे तू राजा. ज्ञानशक्ती चक्राचा आहे तू राजा.
ज्ञानशक्ती चक्राचा
आहे तू राजा. नको अंत पाहू या वेळी माझा.
नको अंत पाहू या वेळी माझा.
नको अंत पाहू या वेळी माझा.
चला तिकडे उभं राहा आता.
पालखी भरायची ही युवती पोरगी पण ही
खरंच आहे. उदमूरच्या गावात रोड असा उभा ते सप्ताह होता तिथं तिथं होते काय बाबा
श्री चक्रधरा दंडवत
आले तुम्हाला घ्या म्हणू लागलो. कोणाला घ्या म्हणू लागलो तिथं आता त्या तिथं खराबच होणार होतं की. अहो लय झालं म्हणलं.
काही म्हणा काहीतरी म्हणा.
अहो नाही हो, अंदाज आलं होतं इकडे आणणार कोण आणणार म्हणलं गेले साक्षी इथंच आहे, साक्षी इथंच आहे म्हणलं
ऐका ना.
क्या घडू द्या म्हणा, त्याला सेवा व्हाली आहे.
त्यांच्या साक्षी. ते बिस्किट होतं. साक्षी इथंच भेटली नाही पा. दोन टोपले दोन टोपले शिरा बकल चपात्या होत्या म्हणलं नाही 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 आम्ही चार जण घेतो सगळं तर आम्ही दहा जणांना खाल्ला काय होते का होते आम्ही दहा जणांना खाल्ला.
घडू दे घडू दे तुझी सेवा मला.
उरलेलं उभं असं खाल्लं कोणाच्या अंगी चांगलं झालं.
तुम्ही सगळ्यात मागं राहिला होय.
आम्ही
हा, कस काय?
लास्ट
आम्हाला बाबा बोलले तिथे बसा, तुम्हाला तुमचा नंबरच लागत नाही दर्शनाला.
हा, तुम्हाला येऊ वाट नाही गेलं म्हणा की.
नाही मग गर्दी जवळ गर्दी होती की
नाही ना, गर्दीमुळे सांग ना, इथं बसलो होतो आम्ही.
इकडेच लोकांनी सुरू केलं. लय टाइम लागते घर दमन जा, लय टाइम लागते दमन जा.
मग टाइम नाही तर काय, अर्धा तास झाला येऊन आपल्याला.
तिकडे वाटण सांगायचे कोणाला वाटतं जाऊ जाऊ जाईल मग.
तुमचा नंबर केव्हा लागणार आहे?
आता आमचं हे झालं,
आमचा आता तुमच्या म्हणा
<laughs>
आता पाठीमागे सगळ्याच्या.
आमचा नंबर
आमचा नंबर आता लागणारच किंवा आता ती एवढी गर्दी संपल्यावर.
हा हा, गर्दी संपवला ना.
हम्म
तुमचा पहिला नंबर.
पहिला नंबर
तिकडे जमा झाले सगळे.
ते काय तिथे बसलेलो झाडाखाली ते दोघं फेगडे बाई गेल्या पुढे.
हिरबको हं, ठीक आहे. नऊ मिनटाचा झाला.